कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत young unity welfare association Roha व महरूम अलीभाई रोगे यांच्या स्मरणार्थ हबीब हॉस्पिटल मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील धावीर रोड येथे अंजुमन हायस्कूल येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून हाडांचे विकार, किडनी, हृदय, स्त्री रोग, सामान्य रुग्ण यांसह अन्य आजारांची तपासणी करण्यात आली. शिबिराचं उद्घाटन महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी doctor Ashok Jadhav, doctor Farid Chimavkar, doctor Salma Mujawar, police निरीक्षक मारुती पाटील आदी उपस्थित होते. शहरात अद्ययावत रुग्णालय आणि अद्ययावत रक्त संकलन केंद्र सुरू होणार असल्याची माहिती यावेळी मंत्री अदिती तटकरे यांनी दिली.
योजनेअंतर्गत आपण त्याचा लाभ घेऊ शकता आणि.
ज्यांनी खऱ्या अर्थानं अलीभाई यांच्या स्मरणार्थ आज हे आरोग्य शिबिर आयोजित केलं आणि खऱ्या अर्थानं अधिकाधिक इथल्या नागरिकांना चांगल्या पद्धतीचं आरोग्य तपासणी शिबिर त्या ठिकाणी उपलब्ध व्हावं यासाठी त्यांनी हबीब हॉस्पिटलची संपूर्ण टीम या ठिकाणी आज आमंत्रित केली. खऱ्या अर्थानं आज आपल्या या शाळेचा परिसर हा आपण प्रत्येक जी असणारी खोली आहे ते आपल्या या आरोग्य शिबिराच्या दृष्टिकोनातून आपण त्याचा या दरम्यान वापर करून घेत आहोत. साधारणपणे आपल्या या दुर्गम भागामध्ये आज शहरातील सुद्धा येणारे काही नागरिक असतील ते आरोग्य शिबिराचा लाभ घेतील, पण दुर्गम भागातील सुद्धा, ग्रामीण भागातील सुद्धा नागरिकांनी निश्चितपणाने आजच्या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. कारण साधारणपणे आपण जवळपास 5 ते 6 सिनियर डॉक्टर्सची टीम या निमित्ताने इथं आणलेली आहे आणि याच्यामध्ये आपलं हार्ट रिलेटेड काही इश्यू असतील, काही स्त्रियांची काही आरोग्याची तपासणी असेल, त्याचबरोबर हाडांचे सुद्धा त्या ठिकाणी आपण डॉक्टर जे आहेत त्यांना त्या निमित्ताने इथे आणलेलं आहे. किडनीचे काही आजार असतील, कॅन्सरचे असतील, त्यामुळे जे जे काही प्रमुख आजार आहेत जे आज भेडसावत आहेत त्या दृष्टिकोनातून एक चांगलं आपण एक तपासणी आरोग्य शिबिर या निमित्ताने आयोजित केलं.